या रंगराच्या
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं कर.
तारक मेहता मधला डॉक्टर हंसराज हत्ती. बबिता मावशी ती बघ.
मावशी.
बबिताजी.
कोण?
आता अय्यर अय्यर.
बबिताजी हा गोली.
तारक मेहता मधला.
बबिताजी इकडे कोण? मला बोल.
आतलं सुंदर सकाळचं वातावरण बघा, तुम्ही बघू शकता. हा जो आहे हा स्नेहलच्या आजीच्या घराच्या मागचा मागची बाजू आहे. तर हे बघा किती सुंदर असं वातावरण आहे. मस्त भात शेती लावलेली आहे इथे पाठीमागच्या साईडला. आम्ही आता इथे पांगारी नदी बघायला जाणार आहोत, त्यासाठी आम्ही सगळे जमलेले आहोत. पांगारी नदी ही त्यांच्या घरापासनं फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर होती. तर आम्ही सगळे इथे रेडी झालेले आहोत, आम्ही आता निघालो. तर हे बघा तुम्ही बघू शकता, आम्ही सगळे चालतच जाणार होतो. तर इथून आम्ही जे निघाय चालायला सुरुवात केली. प्रमिलाताई बघा मस्त, आम्ही इथे पोहोचलेलो आहोत नदीवर. आता प्रमिलाताई मस्त शूटिंग घेते आमची आणि आम्हाला या ओढ्यातून, म्हणजे नदीच आहे ती, तिथून पलीकडे जायचं आहे. नदीसुद्धा खूप दिसते थो थो छोटी बरं का, आपण लय मोठी होती आणि दगडं पण लागत होती पायाला. या छोट्या ओढ्यातनं पुढे आम्हाला त्या नदीमध्ये जायचं होतं. तर त्यासाठी आम्ही इथे, आणि पावसालासुद्धा रिमझिम पावसाला सुरुवात झाली होती. आम्ही बरोबर नदीजवळ पोहोचलो आणि रिमझिम पावसाला सुरुवात झाली. तर हे बघा प्रणाली पुढे गेली आणि मी पण चालली आहे. स्नेहल तिच्या मुलीला घेऊन छत्री घेऊन <clears throat> काठावरच उभी राहिली, ती काय पाण्यामध्ये आली नाही. मी तर हळूच बाबा खाली बसून पाण्यामध्ये उतरली, कारण काय दगडावरनं पाय कलंडत होता त्यासाठी. तर आम्ही अशा प्रकारे नदीवरती सुद्धा खूप धमाल मस्ती मजा केली. नदीच्या बाजूला एक आणखीन एक म्हणजे नदी जिथे वाहत चाललेली होती ना, तिथे बरंच असं बसण्यासाठी होती जागा, कट्टाडा होता, पण तिथे कसं शेवाळं होतं म्हणून आम्ही त्या साईडला गेलो नाही. आम्ही या साईडला नदीवरती आलो एन्जॉय करायला. तर बघा, हे बघा, स्नेहल तिच्या मुलीला घेऊन इथे उभी आहे. प्रणालीला मी तिची चप्पल दिली आणि आता मी जाणार होती, तर मी प्रमिला ताईला मोबाईल द्यायला गेलेली होती. तर अशा प्रकारे आम्ही मस्त पाण्यामध्ये उतरलो, खूप सारे रील्स बनवले, इंस्टाग्रामसाठी रील्स बनवले, धमाल केली, खूप भिजलो इथेसुद्धा पाण्यामध्ये, कारण पाऊस पण पडत होता. आणि हे बघा नदी केवढी मोठी आहे बघा. त्या साईडला शेवाळं होतं त्या दगडांवरती, म्हणून आम्ही काही त्या साईडला गेलो नाही. तिथे फक्त पोहण्यासाठी आमच्यातले मेंबर्स गेलेले, आणि पण आम्ही मात्र इथेच नदीवरती एन्जॉय केलं. तर हे बघा, आम्ही मस्त इंस्टाग्रामसाठी रील्स बनवले, खूप धमाल केली, खूप भिजलो आणि त्याची सजा आज मला मिळते. हे बघा, इथे या पोरांनी वाकडे तिकडे मोबाईल करून पाण्यामध्ये व्हिडिओ काढतायत, फोटो काढतायत. इथे प्रमिलाताई आणि स्नेहल काठावरती उभी आहे. पण नंतर आज नंतर तिथून आम्ही मंदिरात गेलो चार वाजता. तर ते ग्रामस्थ दे मंदिर होतं देवीचं, ते बघण्यासाठी आम्ही गेलो. मोजकेच जणं गेलेलो, जास्त नाही गेलेलो. तर पण मंदिर कसं बंद होतं तिथे, दुपारची वेळ असल्यामुळे मंदिर बंद होतं, म्हणून मग आम्ही मंदिराच्या परिसरातच फोटो काढले, व्हिडिओ काढले, बघितलं मंदिर. तिथेसुद्धा खूप शांत असं वातावरण होतं आजूबाजूचं, खूप मस्त वाटलं आम्हाला. आणि त्याच मंदिरामध्ये जी पालखी ठेवलेली होती तीच पालखी होळीच्या दिवशी पूर्ण गावामध्ये फिरवतात, तर असं मला स्नेहलच्या मावशीने सांगितलेलं. मग आम्ही इथे फक्त हे बघा ती पालखी दिसते ना माझ्या पाठीमागे, आणि मग मस्त आम्ही तिकडनं निघालो मंदिरामधले फोटो बिटो काढून. तिथून मग आम्ही, कारण आम्हाला इथूनच पुढे इथे जायचं होतं, फार्म हाऊसवर जायचं होतं. आमचं लास्ट लोकेशन हे फार्म हाऊस होतं, तर त्यासाठी आम्ही मग इथून निघालो. हे बघा, हे आहे फार्म हाऊसला जाण्याचा रस्ता, जिथे खूप सारे काजूची झाडं, आंब्याची झाडं लावलेली होती, कलमं लावलेली होती, चिकूची झाडं होती लावलेली. हे बघा, तुम्ही बघू शकता पाठीमागे किती सुंदर आहे फार्म हाऊसचे बागेमध्ये लावलेली झाडं. आणि ते बघा, ते सगळे पुढे निघून गेले आणि मी तुम्हाला पूर्ण फार्म हाऊस दाखवते. तर फक्त आम्ही दोघीच साड्या घातलेल्या होत्या, मी आणि या मुलीनी, आम्ही दोघींनीच साड्या घातलेल्या, कारण आम्हाला शूट करायचं होतं, मला इंस्टाग्रामसाठी शूट करायचं होतं. आम्ही फार्म हाऊसवरती येण्याच्या आधी स्नेहलच्या मामाने आधीच जाऊन फार्म हाऊसची पूर्ण तयारी केलेली. ही मोठीच्या मोठी छत्री बाहेर लावलेली होती. आणि हे बघा, फार्म हाऊस पूर्ण साफसूफ करून खुर्च्या वगैरे मांडलेल्या होत्या, पूर्ण स्पीकरची तयारी केलेली होती, कारण आम्हाला इथे धमाल करायची होती. पंखा लावलेला होता, एक पलंग ठेवलेला होता तिथे. आणि हे बघा, हे साऊंड आणि माईकची सगळी सगळी तयारी स्नेहलच्या मामाने आधीच जाऊन तिकडे केलेली होती. तर तो हा व्हिडिओ आहे.
बघा, खुर्च्यांची अरेंजमेंट वगैरे केलेली आहे इथे बसायला सगळ्यांना. आणि हा आहे एंट्री, फार्म हाऊसला येण्याची एंट्री. इथूनच मग आम्ही एंट्री केली आतमध्ये फार्म हाऊसच्या. आणि मस्त पाऊस पडत होता, रिमझिम पाऊस. पण तिथे फार्म हाऊसवर पोहोचल्यानंतर जे काय पावसाने सुरुवात केली ती काय थांबायचं नावच घेतलं नाही. भरपूर पाऊस सुरू झाला आणि फार्म हाऊस चारी बाजूनी झाडं होती आणि मध्ये फार्म हाऊस होतं, त्याच्यामुळे थोडीशी भीतीसुद्धा वाटत होती आम्हाला. पण पण आम्ही एन्जॉय मात्र खूप केलं. आणि तिथेच मग आम्ही सगळ्यांनी एंट्री घेतली, आतमध्ये बसलो आम्ही सगळेजण. हे बघा, इथे सगळी अरेंजमेंट आधीच झालेली
सर्वांनी एन्जॉय करून आनंद घ्यावा. आणि उद्या सकाळची आपल्या आठ वाजता ट्रेन आहे, त्या ट्रेनने मुंबईला रवाना होणार आहोत आपण सर्व.
आपापल्या घरी जा.
तत्पूर्वी प्रत्येकाला आज एकदम खुल्या मनाने ज्याला कोणाला गाणं गायचं असेल, आवाजाचा विचार करू नका, बोलण्याचा विचार करू नका. हे आप आपणच आहोत, तिथे कुठे बाहेरचे कोण नाही आहेत. वेडेवाकडे जे काय बोलायचं असेल. आणि एक दुसरं, आमच्या गावचे आणि आमचे खास मित्र Vijay Parte, army retired para commando, para commando मध्ये रिटायर झाले आहेत ते, सहा महिनेच झाले आहेत.
वाव,
त्यांनी फौजमध्ये असताना असं भरपूर मनोरंजनचा कार्यक्रम जे आहेत सर्वांमध्ये तो फिट आहे, गाण्यांमध्ये, सगळ्या बाबतीत. त्यामुळे त्यांना मी बोलवलं आहे. ते बसा, खाली बसा, त्याने खाली बसून घ्या आणि एक साईडला बसा, म्हणजे इकडे गाणे गायला उभं राहील त्या साईडला बसा, त्या साईडला बसा सर्वांनी, तिकडे असं बसा, खुर्च्या तिकडे घ्या. हे चल.
आहे सगळी. आणि मस्त आम्ही स्नेहलच्या मामानी आमचं स्वागत केलं सगळ्यांचं की. आणि मग आम्ही एंट्री केली, आतमध्ये आलो सगळेजण. बघा, मस्त मिरचीची झाडंसुद्धा होती बाहेर. मस्त त्याचा एक मी छोटासा व्हिडिओ काढलेला आहे. आणि इथे पुरुष मंडळी त्या छत्रीखाली बसलेले होते. मग त्यानंतर मग आम्ही कोल्ड्रिंक घेतलं सगळ्यांनी, कोल्ड्रिंक. आणि आम्हाला नाश्त्याचा नाश्तासुद्धा इथे होता. तर आमच्यासाठी कांदा भजी आणि बटाटा भजीची अरेंजमेंट इथे केलेली होती. तर आम्ही इथे मस्त कोल्ड्रिंक घेतली आणि नाश्त्याचा आनंद घेतला. आणि मग परत जो कार्यक्रम चालू करण्यात येणार होता तेच तो सुद्धा कार्यक्रम खूप मस्त झाला. एक आर्मी ऑफिसर आलेले होते, स्नेहलच्या मामाच्या ओळखीचे होते. तर त्यांनी छान त्यांच्या आवाजामध्ये गाणी म्हटली, त्यांच्या गाण्यावरती आम्ही नाचलो.
केली, एन्जॉय केलं पूर्ण कार्यक्रम, फार्म हाऊस, पूर्ण कोकणची जी आमची तीन दिवसांची ट्रिप होती ती आम्हाला खरोखर असं वाटलंच नाही की आम्ही ट्रिपला आलेलो आहोत म्हणून. एवढं सुंदर आमचा ग्रुप होता आणि एवढे सुंदर आमच्या ग्रुपमधली माणसं होती. तर हे बघा, इथे आम्ही मस्त नाश्ता केला पोट भरून, ते पण भरपूर, असं नाही की खाण्याची काही कमी होती, भरपूर भरपूर जेवढं पाहिजे. स्नेहलची मम्मी यांना आग्रह करते की नाचायला चला म्हणून, पण शेवटी ते आले आमच्यासोबत, त्यांनीसुद्धा एन्जॉय केलं. नंतर आम्ही ठाण्याला परतीच्या प्रवासासाठी सुरुवात केली. तर शेवटी आम्ही इकडे सगळे तयार झालेलो आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळची आमची ट्रेन होती साडेनऊची, सात वाजता उठून आम्ही सगळे तयार झालो. तर हे बघा, ही रूम होती जिथे आम्ही राहायला होतो. तर हे पूर्ण जे तुम्हाला लाकडाचं दिसते ना फर्निचर, ते सगळं सागाच्या लाकडाचं फर्निचर आहे. बघा जसंच्या तसं आहे, खूप मोठं घर होतं. प्रणाली प्रमिलाताई तयार झाले, आम्ही सगळे आता निघालेलो आहे, सगळ्यांची तयारी झालेली आहे. बॅगा घेऊन आम्ही बाहेर पडलो, घराच्या बाहेर पडलो. अशा प्रकारे आम्ही आमच्या पिकनिकचा शेवटचा दिवस खूप मिस करतोय, कारण कोकण म्हणजे खरोखर कोकण, आवा कोकण आपलाच असा. स्नेहलच्या आईने आम्हाला, तर आम्ही अशा प्रकारे बाहेर निघालो. हे बघा, परतीच्या प्रवासाला इथे आम्ही पोहोचलो विन्हेरे स्टेशनवरती. हे स्टेशन सकाळी पूर्ण धुकं पसरलेलं होतं डोंगरावरती. तुम्ही बघू शकता माझ्या चारी बाजूला हा ट्रेन आहे, म्हणजे रूळ आहे आणि पाठीमागे पूर्ण धुकं पसरलेलं होतं. आम्ही स्टेशनवरती सुद्धा सगळे मेंबर्स बसलेलो, तिथे सुद्धा आम्ही चहा नाश्ता घेतला. हे बघा, चारी बाजूने आम्ही सगळेजण मेंबर्स इथे बसलेले आहोत. चहा नाश्ता घेतला, गप्पा गोष्टी केल्या, कारण ट्रेनला यायला वेळ होती. तोपर्यंत आम्ही तिकडेच गप्पा गोष्टी केल्या आणि सगळेजणांनी थोडासा बसले, म्हणजे आराम केला थोडा वेळ. आणि मग सरते शेवटी मग ट्रेन आली आणि आम्ही ट्रेनमध्ये बसून ठाण्याला निघालो. ठाण्याला आल्यानंतर सुद्धा मग आम्ही स्टेशनवरती नाश्ता केला. इथेच यास हे बघा, स्नेहलची मुलगी कशी खिडकीजवळ बसले, प्रमिलाताई, प्रणाली. आणि अशा प्रकारे आम्ही पुन्हा रिटर्न ठाण्याला आलो. आणि ठा स्नेहल आणि मी दुसऱ्या साईडला बसलेलो होतो आणि अशा प्रकारे मग आम्ही ठाण्याला उतरलो. ठाण्याला उतरल्यावरती आम्ही नाश्ता केला, ठाणा स्टेशनला लाईट नाश्ता केला, कारण दुपारी तीन वाजता आम्ही घरी पोहोचलो आणि मग आम्ही शेवटी घरी आलो. कसा वाटला व्हिडिओ मला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मीलाताईंनी वडापाव आणि प्रणालीने मसाला डोसा घेतलेला आणि मी दही वडा घेतलेला.